श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो. उद्या आहे पुत्रदा एकादशी. या एकादशीच्या दिवशी जर आपण काही उपाय केले, काही सेवा केल्या तर त्या खूप म्हणजे खूप प्रभावी ठरतात. पुत्रदा एकादशीचे व्रत हिंदू धर्मात अत्यंत पवित्र आणि शुभ मानले जाते. या दिवशी भगवान विष्णूंच्या पूजेला विशेष महत्त्व आहे. असे मानले जाते की या व्रताचे पालन केल्याने संततीचे सुख आणि आशीर्वाद लाभतो. ज्या विवाहित जोडप्यांना संतती सुखाची इच्छा असते त्यांनी या दिवशी व्रत अवश्य ठेवावे. तसेच ज्यांना व्रत ठेवणे शक्य नसेल तर त्यांनी या दिवशी सेवा तरी आवर्जून कराव्या. या दिवशी जर आपण भगवान विष्णूंची सेवा केली तर आपली इच्छित मनोकामना देखील पूर्ण होत असते. आता या दिवशी आपल्याला एक उपाय करायचा आहे की ज्यामुळे आपली जी काही कठीणातली कठीण इच्छा आहे ती देखील पूर्ण होईल. भरपूर वेळा आपल्या आयुष्यामध्ये अनेक अडचणी, अडथळे, संकटे असतात आणि ते काही संपायचं नाव घेत नाही. एक संकट संपलं की दुसरं संकट हे तयार असतं. अशा वेळी काय करावं आणि काय नाही हे सुचत नाही. तसेच मुलांची देखील पाहिजे तशी प्रगती होत नाही. मुलं अभ्यास तर करतात पण त्यांना पाहिजे तसे मार्क्स मिळत नाही किंवा मुलांचे अभ्यासामध्ये लक्ष लागत नाही. अशा अनेक समस्या आपल्यासमोर असतात. मग या सर्व समस्या दूर होण्यासाठी आपल्याला या दिवशी भगवान विष्णूंची पूजा सेवा करायची आहे. आता आपण जो काही उपाय करणार आहोत त्यासोबत आपण सेवा देखील करणे गरजेचे आहे. मग कोणता उपाय करावा हे जाणून घेण्या अगोदर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब देखील करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा ओम नमो भगवते वासुदेवाय नमः लिहायला विसरू नका. आपल्याला पुत्रदा एकादशीच्या दिवशी सकाळी लवकरच उठायचं आहे. अगदी तुम्ही ब्रह्ममुहूर्तावरती उठले तरी पण चालेल. या दिवशी आपण पिवळ्या रंगाची किंवा लाल रंगाची वस्त्रे परिधान करायची आहे. पिवळा रंग हा भगवान विष्णूंना अत्यंत प्रिय आहे. आपण चुकूनही काळ्या रंगाचे वस्त्र हे परिधान करायचे नाही. जेव्हा आपण एखादं शुभ कार्य असतं तेव्हा आपण काळा रंग वर्ज्य करत असतो. त्याचप्रमाणे या दिवशी देखील आपण काळ्या रंगाचे वस्त्र न घालता पिवळ्या किंवा लाल रंगाची वस्त्र घालायचे आहे. आता आपल्याला या दिवशी भगवान विष्णूंची पूजा करायची आहे. आपल्या घरामध्ये एक चौरंग किंवा पाट मांडायचा आहे. भगवान विष्णूंचा फोटो असेल तर फोटोची पूजा करावी किंवा घरामध्ये जर बाळकृष्णाची मूर्ती असेल तर बाळकृष्णाच्या मूर्तीला आपण अभिषेक करायचा आहे. मग अगोदर शुद्ध जलाने अभिषेक करावा, त्यानंतर पंचामृताने अभिषेक करायचा आहे. बाळकृष्णाला आपण स्वच्छ पिवळ्या रंगाचे वस्त्र परिधान करायचे आहे. तसेच चंदनाचा टीका देखील लावायचा आहे. बाळकृष्णाला, भगवान विष्णूला ज्या काही वस्तू प्रिय आहे त्या आपण त्यांना अर्पण करायच्या आहे. मग पिवळ्या रंगाची फळे असतील, पिवळ्या रंगाची फुले असतील तर ती देखील अर्पण करावी. मग तुम्ही केळी अर्पण करू शकता किंवा झेंडूची फुले अर्पण केली तरी पण चालेल. तसेच एका तुळशीपत्राशिवाय भगवान विष्णूंची पूजा ही अपूर्ण मानली जाते. मग आपण विष्णूंना तुळशीपत्र देखील अर्पण करायचं आहे. आपण एक तुळशीपत्र घ्यायचं आहे. अगदी खाली पडलेलं तुळशीपत्र घेतलं तरी पण चालेल, कारण की या दिवशी तुळशीपत्र हे तोडत नाही. त्यामुळे तुम्ही अगोदरच्या दिवशी तुळशीपत्र तोडून ठेवा किंवा खाली पडलेलं तुळशीपत्र देखील घेऊ शकता. आता हे तुळशीपत्र घेतल्यानंतर आपण प्रथम स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. तुमच्या घरामध्ये जर गंगाजल असेल तर पाण्यामध्ये 2 थेंब गंगाजल टाका आणि त्या पाण्याने आपण हे तुळशीपत्र स्वच्छ धुवून घ्यायचं आहे, स्वच्छ पुसायचं आहे.
त्यानंतर आपल्याला आसन घेऊन भगवान विष्णू समोर बसायचं आहे. प्रथम एक शुद्ध तुपाचा दिवा प्रज्वलित करायचा आहे. शुद्ध तूप नसेल तर तिळाच्या तेलाचा, मोहरीच्या तेलाचा दिवा देखील प्रज्वलित करू शकता. या दिव्यामध्ये आपल्याला चिमूटभर हळद ही टाकायचीच आहे. आता या दिव्याला हळदी कुंकू अर्पण करायचं आहे. आपल्याला एक उपाय करायचा आहे. या उपायासाठी आपल्याला थोडंसं कुंकू घ्यायचं आहे. कुंकू ओलं करून घ्यायचं आहे. या तुळशीपत्रावर आपली जी काही इच्छा आहे, मनोकामना आहे ती लिहायची आहे. मग अगदी कठीणातली कठीण कोणतीही इच्छा असो, संतान प्राप्ती होत नसेल, विवाह हा जुळून येत नसेल किंवा धनप्राप्ती व्हावी असे वाटत असेल, आपण भरपूर वेळा मेहनत तर घेत असतो पण मेहनतीचे फळ हे आपल्याला काही मिळत नाही, असे जर होत असेल तर ते देखील तुम्ही त्या पानावरती लिहू शकता. मग धनप्राप्ती किंवा नोकरी असे शॉर्टकटमध्ये आपल्याला त्या पानावरती लिहायचं आहे. आता आपण हे लिहिल्यावरती आपण हे जे काही पान आहे ते भगवान विष्णू समोर ठेवायचं आहे. एका लाल कपड्यामध्ये विष्णू समोर हे पान तुम्ही ठेवायचं आहे. तसेच आपल्याला 1 रुपयाचं नाणं देखील घ्यायचं आहे. आता हे नाणं आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. या नाण्यावरती देखील आपल्याला हळदी कुंकू अर्पण करायचं आहे, अक्षदा अर्पण करायचे आहे. हे नाणं देखील आपल्याला भगवान विष्णू समोर ठेवायचं आहे. या दिवशी माता लक्ष्मी आणि भगवान विष्णू यांची पूजा आपल्याला करायची आहे. तर आपल्याला महालक्ष्मी अष्टकम एक वेळा म्हणायचं आहे. तसेच विष्णू सहस्रनाम देखील आपल्याला पठण करायचं आहे. मग विष्णू सहस्रनाममध्ये भगवान विष्णूंची 1000 नावे आहे. आपल्याला 1000 नावे घ्यायची आहे. अगदी म्हणणे शक्य होत नसेल तर तुम्ही मोबाईलवरती लावून दिलं तरी पण चालेल, अगदी तुम्ही श्रवण केलं तरी पण चालेल, पण आपल्याला या दिवशी विष्णू सहस्रनाम हे पठण करायचंच आहे. विष्णू सहस्रनाम म्हणून झाल्यानंतर ते तुळशीपत्र आणि रुपयाचं नाणं आपल्याला भगवान विष्णू समोर तिथेच राहून द्यायचं आहे. अगदी रात्रभर देखील तिथेच ठेवावं. दुसऱ्या दिवशी सकाळी उठल्यानंतर, अंघोळ झाल्यानंतर आपण जेव्हा देवपूजा करायला घेतो तेव्हा प्रथम आपण एक शुद्ध तुपाचा दिवा प्रज्वलित करायचा आहे आणि जे काही तुळशीपत्र आहे ते आपल्याला त्या लाल कपड्यामध्ये बांधायचं आहे. तसेच त्यावरती थोड्याशा अक्षदा टाकाव्या, 1 रुपयाचं नाणं त्यामध्ये ठेवायचं आहे आणि याची आपल्याला पोटली बनवायची आहे. ही जी काही पोटली आहे ती आपल्याला तुळशीच्या जाड फांदीला बांधायची आहे. पातळ फांदीला न बांधता जाड फांदीलाच बांधावी की जेणेकरून तुळशीच्या फांदीला देखील काही होणार नाही. जाड फांदीला बांधल्यानंतर तुळशी मातेला देखील तुमची जी काही इच्छा आहे, जी काही मनोकामना आहे ती सांगायची आहे. अगदी कठीणातली कठीण कोणतीही इच्छा असो ती तुम्ही तुळशीच्या झाडाला सांगू शकता. तसेच तिथे एक शुद्ध तुपाचा दिवा देखील प्रज्वलित करायचा आहे. तुळशी मातेचं मनोभावे दर्शन घ्यायचं आहे. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप आपण करायचा आहे. तसेच तुळशी मातेला तुम्ही जेव्हा तुमची इच्छा सांगत असता तेव्हा आपल्या मनामध्ये देखील सकारात्मकता पाहिजे की मी हे केल्यावरती सर्व काही व्यवस्थितच होणार आहे, माझ्या मुलांवरतील सर्व विघ्न दूर होणार आहे किंवा माझी जी काही इच्छा आहे ती देखील पूर्ण होणार आहे. आता हा उपाय कोण करू शकतं तर घरातील कोणत्याही व्यक्तीने हा उपाय केला तरी पण चालेल. ताई, दादा, आजी, आजोबा, तुमची मुलं देखील हा उपाय करू शकता. फक्त मासिक धर्म असेल किंवा सूतक असेल तर या काळामध्ये आपल्याला हा उपाय करता येणार नाही. फक्त मनोभावे हा उपाय तुम्ही नक्की करून बघा, तुम्हाला फरक हा दिसेल. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.